नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण ब्राह्मणवाडा या गावामध्ये आलेलो आहोत. विलास शेठ आरोटे प्रसिद्ध गाडा मालक तसेच सचिन शेठ घोलप यांच्या दावणीवर आपण आलेलो आहोत. आपण त्यांच्याकडून त्यांच्या बैलांची माहिती, अनेक घाटांमध्ये ते फायनलची बारी त्यांनी मारलेली आहे. घाटाचा राजा म्हणून देखील त्यांची बारी अनेक घाटांमध्ये झालेली आहे. चला तर जाऊया त्यांच्या दावणीकडे आणि त्यांच्याकडून बैलांची माहिती आपण जाणून घेणार आहोत. ही त्यांची घोडी आहे. भाऊ, ह्या बैलाचं नाव काय?
काजा.
काजा. हा जो दुसरा बैल आहे याचं नाव काय? गण्या. हे बारकं वासरू आहे.
गण्याचा भाऊ लक्ष्या.
हा गण्याचा भाऊ लक्ष आहे आणि हा मोठा बैल
सोन्या.
सोना.
सोन्या आहे.
हा.
मामा, तुमचं नाव आम्ही गाडा क्षेत्रात बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे. बऱ्याच घाटांमध्ये तुमची बारी एक नंबरमध्ये झालेली आहे, घाटाचा राजा देखील झालेली आहे. तर आत्ता तुमची एक मागं बारी झाली एक दोन दिवसापूर्वी, ती कोणत्या घाटात झाली होती?
नारोडी घाट.
नारोडीच्या घाटात झाली होती. घाटाचा राजा ठरले होते तुम्ही.
हा
हा घाट.
तर त्या बारीमध्ये यातली आपलीतली कोणती बैल होती?
गण्यात होता.
हा का?
हा गणेश.
हा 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 आणि पाहुण्यांचे काटे काट्यांचे बैल होते.
हा गाण्या होता. काटे कुठले?
पुण्याचे.
पिंपळ.
पुण्याचे.
हा.
आणि अजून
याचीच तीन.
अजून त्यांचीच होती.
त्यांचीच होती.
हा.
हा गाण्या जुकाटात पळाला, याची शरीरयष्टी बारीक आहे, तर हा कांड्याला धरायचा सोडून तुम्ही जुकाटात का धरला?
आम्ही एकदाच आनंद्या पुढं कांद्याला धरला होता, आणला तवा.
हां
त्याच्यानंतर कांद्यात धरला नाही.
नाही.
मग आम्हाला माहिती होतं लय पळणार आहे हा बारा. मग त्याला नऊ महिने आम्ही जीव लावला आणि मग नऊ महिन्याने आम्ही इथं घाटावर नेला. एकदा ये सोन्याबरोबर पळावला, तो लय फास्ट पळाला.
हां
फास्ट पळाल्यानंतर आम्ही अं, इथं मोरदऱ्यात नेली. मोरदऱ्यात त्यांनी बारी काढली. मग तिथून पुढं ते महिन्यामध्ये जवळजवळ आठ घाट केलं, आठ ते नऊ घाट.
एका महिन्यात आठ घाट पळाला.
हा हा पळाला.
आणि किती घाटांमध्ये बारी केली?
त्या पाच प- सा सात फा सात घाटात झाले बारी.
सात घाटामध्ये, मग म्हणजे टोटल नऊ घाट पळाला का
हा, दोन घाट पडले बैलामुळं. हा
हा नऊ घाट.
एका महिन्यात?
हा.
आणि याची खरेदी मामा तुम्ही कुठून केली?
त्या इथं आपल्या सास मध्ये पिंपळदरी, सास
तास तास
चास पिंपळदरी.
पिंपळदरी. हा
आणि हा एवढा बैल पळतोय, याला कशा पद्धतीने तुम्ही शिकवलं, काय नेमकं नियोजन कसं राहिले?
हा. नियोजन आता माझे मित्र आहे संदीप नाना, युवा पाहुणे सगळे नियोजन करून त्याला इथं शिकून मग घाटावर नेलं काढला आम्ही घोडा.
हां, याचं ही आपली बैल आहे, तीन चार बैल आहेत दावणीला, याचं खाण्यापिण्याचं नियोजन कशा पद्धतीचं असतं?
हा हा हा. खाण्यापिण्याचं त्याला सगळं इथं पेंडे, मका, खाद्य बिद्य सगळे व्यवस्थित आहे.
सगळं
कडबाई, हिरवं सगळे.
आपण पाहत असतो बैल अनेकांक आहे, पण सगळ्यांचीच बैल पळत नाही. हा छोटा आहे बैल, कुडानी लहान आहे, मूर्ती लहान पण कीर्तिमान असा बैल आहे हा.
हा हा
आपण ती व्हिडिओ दाखवणारच आहोत.
हा हा
कांड्याला चिटकला होता बैल, कांड सुद्धा शेवटच्या टप्प्यात त्यांनी लोटीत नेलं,
निम्म्या याच्यातूनच कांड लुटीत नेलं.
निम्म्या याच्यातून लोटीत नेलं.
हा, तरी अकरा सेकंद सहा पॉईंट.
सहा
अकरा सेकंद सहा पॉईंट
सहा सहा
झिरो सहा मिनिट.
म्हणजे पार आतून झाली.
दोन दोन दिवस घाटात.
हा आता
दोन दिवस घाट.
दोन दोन दिवस घाटाचा राजा राहिलाय, म्हणजे एवढा बैल पळतोय.
दोन दिवस घाटाचा राहत.
रेकॉर्ड रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजा.
हा, आणि दहा सेकंद शहाऐंशी मिली इथं आणायला का झाली
एक नंबर.
आण्याला कधी झाली?
फायनल. आता दहा दिवस झाले.
दहा
दहा दिवस झाले,
हा, दहा बारा दिवस झाले.
बारा दिवस झाले.
एवढा बैल पळतोय.
हा
लागोपाठ सहा फायनल केले.
हा सहा पाच काय लागू पाच
या गाण्याने लागोपाठ सहा फायनल केल्यात. आणि त्याच्यासोबत कोणकोणती बैल होती, म्हणजे कोणकोणती याची होती?
सोन्या राहतो त्याच्याबरोबर.
सोन्या हा इकडला मोठा
त्याच्याबरोबर हा मोठा बैल.
हा हा, सोन्या जावायचा आनंद भिंगऱ्या होता.
म्हणजे जुकाटातच. हां,
असे पाहुण्यांची एक दोन होते, बस जादा नाही.
जादा नाही, आपल्या आपल्यातच करताय.
आपलेच आपले सोन्या.
म्हणजे सचिन शेठ गोलप यांचा पण असतो आणि गण्या असतो आणि हा पण असतो सोन्या.
हा, सचिन. हा हा मग त्यांनी आता श्याम फापाळे, सचिन गोलप, जावाई किंवा यांनी नियोजन केलं तिकडे न्यायचं, पुण्याला न्यायचं.
हां, म्हणजे नियोजन कोण कोण करताय? श्याम फापाळे, सचिन शेठ घोलप सरपंच हे नियोजन करतात.
हा, यांनी हा किंवा संदीप नाना.
तुमचे संदीप नाना आहे.
हा हा
आणि बैल धरायला वगैरे कोणती पोरं असतात, कोण असतात?
सगळे कमलेश आहे, सगळे आमचे पोर, मयूर, अक्षय, सगळे संतोष, सगळे आम्ही एवढेच राहतो.
हां हां हां
सगळे असे पोरं राहतात अजून.
बाकीची जावाई जावाई कंपनी असते.
जावा जावा सगळे. हा, गोल श्याम मामा सगळे असे.
हां हां सगळ्यांचं नियोजन राहते.
हा, नियोजन.
आता पुढचं नियोजन कशा पद्धतीचे, कुठं कुठं पळवायचं काय?
आता पुढचं दोन तारखेला देऊला आहे.
देवला.
दोन तारखेला.
हा, दोन तारखे.
आता आणि मागचा घाट यांनी मारलाय, घाटाचा राजा ठरलाय.
हा
आता तीच सावड राहणार का चेंज करणार आहे?
हा नाही नाही, तीच सावट.
नाही नाही, तीच सावड राहणार आहे.
जा हा, जा जावायने सांगितले की सावट राहणार.
सावड चेंज नाही करणार. म्हणजे सचिन शेटनी सांगितले गोलप, श्याम फापाळे,
हा, श्याम पापाळे. हा, एक दोघं आता सांगितले.
तीच नियोजन.
हा,
आणि मग याला कोणत्यावर धरायचा सोन्याला?
सोन्याला आता दुसऱ्या बरोबर धरणार आम्ही.
मग ती बारी दुसरी असणार,
हा, आम्ही पाहुण्यांच्या जावायच्या बायला बरोबर धरणार.
ती बारी दुसरी करायची आणि ही बारी वेगळी करायची.
हा, दुसरी करणार.
हा, ही वेगळी बारी.
आता जी त्या दिवशी जी घाटाचा राजा झालाय ती कोणाच्या नावावर बारी होती?
हा, हे सचिन घोलप आणि अक्षय तुला काय.
ती पाहुण्यांच्या नाव होती.
हां हां म्हणजे दोघांचे एकत्र असे तुमचं जुगलबंदी असती.
हा, बरोबर. जुगलबंदी आम्ही.
आता पुढचं नियोजन तुम्ही करणार आहे.
हा, नियोजन पुढलं केलं.
आता आठ नऊ घाट याला पळवलाय, तर एवढे घाट एका महिन्यात पळतो बैल?
हा हा, एवढे घाट पळाला.
पळालाय.
हा, चार पाच दिवसाचा, आठ दिवसाचा फरक.
गॅप चार आठ दिवसात, चार दिवसातच काय काय हा महिने दीड महिन्यात एवढं पळाला.
चार आठ दिवसाचा गॅप राहतो. चार दिवसाचा गॅप राहतो. हा जो गण्या तुम्ही घेतला होता हा साधारण किती हजाराला घेतला होता?
हा सतरा हजार रुपयाला गेला.
सतरा हजार. किती महिन्यापूर्वी घेतला होता?
नऊ महिने.
नऊ महिने.
हा
म्हणजे तेव्हा थोडा लहान असेल.
हा बच्चा होता डायरेक्ट.
हा लहान होता बारीक.
म्हणजे याला मामा तुम्ही पूर्णतः तयार केलाय,
हा पूर्ण
हा पूर्ण आम्ही घरी तयार.
घरी तयार केलाय आणि तुम्ही पळवताय त्याला.
हा पळाला. हा
तर तुम्ही साधारण किती वर्ष झाले या बैलगाडा क्षेत्रात?
आता वरचे बारीकपणापासून आहे.
बारीकपणापासून, म्हणजे तरी वीस
म्हणजे बुवा
नाही नाही त्या
तिसरी पिढी,
तिसरी पिढी चालू आहे आमची, तिसरी पिढी चालू आहे म्हणजे.
पिढी, हा तिसरी पिढी चालली, तिसरी.
तिसरी पिढी.
आता मुलांची चौथी म्हणा.
आपण शेतकरी कुटुंबातली सर्वजण आहेत.
हा
आता बरेचसे लोक बोलतायत का बैलगाडा हे क्षेत्र आपल्याचं राहिलेलं नाही, आपल्या सर्वसामान्य कुटुंबाचं राहिलेलं नाही, पोरांचं राहिलेलं नाही, तर हे दोन नंबरवाल्यांचं झाले.
हा
यावर तुमचं काय मत आहे?
हा नाही चालूच आहे.
नाही नाही, तसा बैलगाडा शर्यत आहे ना, हा चांगला नाद आहे, याला काय प्रॉब्लेम नाही.
हां,
तसा चांगला जपला तर चांगला नाद आहे, काय अडचण नाही, काय प्रॉब्लेम नाही.
पण आता दिवसेंदिवस खर्च वाढत चालले, बाकीच्या गोष्टी आहेत, त्यामुळं लोक असं म्हणतायत का हा दोन नंबरवाल्यांचा खेळ झालाय, आपल्या सर्वसामान्यांचा खेळ हा राहिलेला नाही. यावर तुम तुम्हाला काय वाटतं? एक बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक म्हणून,
नाही आम्हाला काय वाटत नाही, आम्ही करतो का नेहमी खेळ करतो, आम्हाला सवय म्हणजे होऊन गेलेली, त्याचं काय
म्हणजे
पहिल्यापासून.
नाही पहिल्यापासून.
पहिल्यापासून गेल्या तीन पिढ्या झाल्या,
हा सवय होऊन तीन हा हा
तिसऱ्या पिढी चालू आहे, तर तुम्ही सातत्याने बैल पळवताय, म्हणजे दावण कधी रिकामी नसती,
पळव. हा नाही नाही कधीच बैल नाही, चार बैल कधी धावून रिकामी नाही.
नाही नाही, धावण कधीच नाही, आजपर्यंत कधीच धावण रिकामी नाही.
चार पाच बैलांच्या पुढे असतात
हा
चार पाच बैल, चार पाच बैल असतात.
असतात काय असतात
हा चार
चार पाच बैल रेग्युलर असतात. तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या चॅनलला माहिती दिली त्याबद्दल मी शिवशासन या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो.
हा वेळा. हा.
मित्रांनो, आपण आलेलो होतो ब्राह्मणवाडा या गावामध्ये. हा गण्या बैल गेले महिना झाले नऊ घाट पळाला आणि सात घाटांमध्ये तो त्याची बारी पाहिल्यात आणि काही घाटांमध्ये घाटाचा राजा ठरलेला हा बैल आपण पाहिला. शेतकरी हा बैलाला किती जीव लावतो आणि पोटच्या पोराप्रमाणे सांभाळतो हे आपल्याला या मुलाखतीतून पाहायला भेटलं. गेले तीन पिढ्या झाले हे आरोटे मामा हा बैलगाडा शर्यतीचा नाद सातत्याने करत आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीची बारी, मग त्यामध्ये आपले सचिन शेठ गोलप रोकडीचे सरपंच हे त्यांचे मामा आहेत, जावाई म्हणजे यांचे ते जावई आहेत, ते त्यांच्या सर्वांच्या या सर्व सहकारी मित्रांच्या मार्गदर्शनाखाली हे पळवत असतात.
जावई.
त्यांना आपल्या वतीनं, आपल्या चॅनलच्या वतीनं शुभेच्छा देऊ देतो. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर मोठ्या प्रमाणात शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आणि बैलगाडा शौकीनांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.